ए शिरप्या, यायला, अरे थोडीशी तुला लाज वाटत नाही का मला एवढी एवढी दारू आणावं रे?
काय ते?
अरे मी टेकेले आता.
दादा, मी हात टेकली आता.
हां. अरे बाबा, डोकं टेक ना मा पायावर.
आता दारू आहे ना शेवट तो जवळ जवळ 20 मिनिट पडन का त्या टायमाला तुला 4 कोटी होती तू आणि मग पे तिथं जाय वर सुखात जाय.
हं.
काय काय अंतच पाहू नका मागचं सगळं करू आम्ही.
शिरप्या, ए तू एक काम कर गड्या आता. ए
बोल ना, बोल ना.
हं. ए पोरी अंजली.
हा.
मी आहे, मला सांग नको तिला बोलते ती बारे, मला सांग काय सांगायचं.
अरे तू रायवाळा थितीवर जन्मेल. ए बाई अंजे, तिकडं पाणी होतं गलास भरून आण.
आली, आली, आली ना. हा, आणते.
आणि ते तिकडे थोडी म्या दारू ठेवेल होती ना, ती ओतून दे मला.
दे ते त्याला, दे. त्याला डुसू दे ते.
बरं का बाय?
दारू ओतून देऊ?
हा.
तुम्ही कधी आले?
दारू होतं दे त्याला, अंडीची भाजी बनवून दे.
हा, बनवून देईल ना मग. माझे सासरे येते.
नाही दे ना. नाही आहे ना.
हा.
आहे ना, सासराच आहे ना.
पिऊ का?
बरं, हा घ्या.
चांगला डोकं घेऊन नाचाव सासरा.
हा, तुम्हाला काय होतंय?
ए बाई, अगं पाणी टाक त्याच्यात, ते कडक आहे. बस, आणि खाल आण काहीतरी.
आता काय आमलेट बनवून देऊ?
हे जाय ना.
नको बाबा,
मग?
हे जाय ना एका परत.
भाकरीचा तुकडा आणू शकतो आपल्याला काय लागत आहे दुसरं.
जेव्हा जाईन तेव्हा.
बरं, मी तुम्हाला काय करते, अंडा भुर्जी बनवून देते.
हं. हा, अरे मग तर तयारी.
अरे काय आलं त्याला चालू आहे जुलाब. त्याला
बोंबीलचा खुडा बनवून देऊ का मामा?
हं.
त्याला वरण भात कर बघ ती.
बोंबीलचा खुडा.
नाही, चटणी बनव,
बोंबलाचा
दादा वरण भात खाय, बाकी नको तुला जुलाब झाले रात्री.
चटणी चटणी. हा. ए
वरण भात नाही खाती आम्ही, आम्हाला मटन चिकन है ना.
भाऊ शिरप्या, आयला.
द्या इकडे गल्ला. झालं तुमचं?
हा झालं.
हा.
तू ये ना मळ्यातून जाऊन ये वय.
मी काय म्हणते, मी तुम्हाला बोंबीलचा खुडा म्हणजे चटणी आणते.
हा हा, मग तर पोटभर जेवण बाबा मी.
हा. हा, चला आली मी.
हे बऱ्या शिरप्या, त्या आईला तो का काही भेजा तुझ्या बिना निघून जाऊ का मी?
काय म्हणतो? गेला तरी चालेल, मी तर मोकळा होईल उलटा.
आईला झालं का बाई जेवायला?
हा.
थांब, मी मध्ये मध्ये सांगू तुला स्वयंपाक कराय.
जेवायला भूक लागली. हा.
स्वयंपाक करायला सांगू ना.
अरे तू इकडं गाड ना.
गप.
आईला काय म्हणावं गड्या.
ये घ्या अंडा भुर्जी.
मी काय म्हणतो, म्हाताऱ्याला झालं रात्री जुलाब, त्याला वरण भात दे.
का बरं?
ते अंड्यानं आणि त्या माशानं त्याचा कोटा फुटलाय.
वरण भात का बरं?
त्या वरण भात दे.
मी अंडा भुर्जी केली.
ते मी खाई संध्याकाळी, त्याला वरण भात दे आता.
वरण भात कसं का द्यायचं?
अरे त्याला झाले जुलाब.
मग बोंबलाची चटणी.
ते माय मी खाई ठुई. मी तुला परवा दिवशी उपाशी झोपलो म्हणलं बॉम्बला चटणी मध्ये तू म्हणते खायचं तर खायचं झोपून घे. मग सासऱ्या लय तुझी हात पाय वाढत का?
हा,
अरे कोण बोलत रे तिकडं?
मग सासरा नकोय का मग?
अरे हे जाय ना एक परच.
शिरप्या यायला कवा
मी आणते तुम्हाला जेवायला. आणते, डाळ भात आणते.
आण बाबा, पण भूक लागली आता.
मग आता हे ठेवून देऊ तुम्हाला खदळायला?
देठून मी खाईन त्याला. हां,
तुम्ही खदडा.
खादडा मी खाईन म्हण, खादडा नाही.
हा हा, तुम्ही खाणार आहे का?
हा हा
मग तुमच्यासाठी ठेवू का आता अंडा भुर्जी, बोंबलाची चटणी?
आईला एक कवा जेवायला आणणार तर मी झोपून जाईल.
हा, त्याला वरण भात दे.
मला दारूही लागली एक तर. आईला आईला जाऊ हे करता ना, लय बेकार आहे अडचण.
दादा दादा.
शिरप्या आईला तू कवा आला मळ्यातून?
हा,
आईला तू कोणी
मला गेलोच नाही ना.
मग कुठं होता?
म्हणलो दादाला माझा जेव घाला मग जावं असं.
आईला तू तू तिकडे बस होय, मला जेवण करू दे.
काय मी काय काय तुला हा याच्यात ओढतो काय बाट्यात ओढतो?
नको, तू तिकडे बस वय ना.
खाय बाबा, काय तुला खायचं खाय. अगं सगळं खा का घरदार खाय तू, खालातले घालाय तू.
काय खाऊ? ए हा फोन मला लागत नाही, मला जेवायला दे.
खाऊन खाऊन तर तो कर केलं एवढं.
आईला
नाही तो दुखत दुखत चार चार भाकरी ओ आसडी तो.
बरं शिरप्या, थोडीशी असेल पाहिजे तेव्हा कुठं तरी ती बाटली होती तिच्यात थोडीशी होती, आयच्या नाही.
काय
मामा, हे डाळ भात.
हां
हा भात आहे व्यवस्थित आहे, गरम गरम आहे. हा भात आहे आणि डाळ आहे.
अन हं का बरं?
मग बोंबलाची चटणी वगैरे नाही आहे.
गे गळून आटेप.
अरे बाबा त्यानं पितवत आहे मला त्या डाळीने. नको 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 नको
मग हा भात टाकून देऊ का याच्यामध्ये?
नको,
हा मग
मला पोळी आणि तू नाही का म्हणली होती बॉम्बला चटणी आणि वय.
हा मग आता
त्या मांजरा तोंड घातले तर दादा त्याच्यामध्ये
ए पोरा काय
मांजरा तोंड घातलं, उष्ट झाले.
अहो खाऊ द्या ना थोडीशी.
ए
गप्पे
हा
बाई याला म्हणा
सांगितलं सगळं.
हा
त्याला काहीतरी काम सांग, ही घाण काढ बरं, मग आता घासच खाली जाणार नाही आता.
आता काय काम सांगा तुम्ही?
काहीतरी काम सांग.
एक काम करा, शेताकडे जाऊन ये.
मी आलो जाऊ साधं चक्कर मारून आलो.
कधी जाऊन आले?
मगच तू म्हणली तेव्हा या
जाऊन या ना, अहो गिळू द्या ना त्यांना. आता दिले ना डाळ भात, तुमच्या म्हणण्याप्रमाणेच दिले ना डाळ भात.
खाऊन दे खाऊन दे.
मग
आता खाऊन तो कुस्त्या मारणार, खाऊन त्याला.
हे बा, हे डाळ भात आणि तुम्हाला नाही का थोडीशी बोंबलाची चटणी आणते. हा थोडीच आणते.
हा आत्ताच हा ते गाबडा होते आणि ठेवून तिच्या आईला ते पकड रायवाळ आहे.
हा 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 खाऊ देणार नाही ते तुम्हाला.
हा ना हा हा मध्ये येऊ का जेवायला तिकडं?
हा गपचूप गपचूप खाऊन घ्या. मस्त तुम्हाला अंड्याची चटणी आणि चला
तू तू चाल, तू चाल. आईला एवढी ठेप असल्या आणखी 80 वर्षे.
चला.
हा.
दादा ते मग पडेल होतं.
हा. हं? जेवलो बाबा.
दादा बस.
हा, बसतो बाबा. नाही, मला जो आता जेवलो, आता तंबाखू बिंबाखू तू तू इकडे पण मला झोपायचं आहे आता.
झोप ना झोप ना झोप ना, मला जेवतो ना तू तिघास.
हा.
ऐ अंजली आण मला चल.
हा. काय आणू आता?
आण ना ती बॉम्बल्याच भाजी न अंड्याची.
हे घ्या, पाणी घ्या.
पाणी नको मला, वाढून आण पहिले.
वाढून आणू?
नाही का मग वाढलं अंड्याची भाजी, बॉम्बल्याची भाजी.
अय्या.
कोणाला? त्याला काय कुस्त्या करायच्या का?
कुस्त्या करायचा? खाऊ द्या, म्हातारा माणूस आहे.
मी तुला सांगेल ना.
संपला आता, आता कुठून आणू?
अंजे तू नखरे मी आता ओळखून बसलो बघा.
अय.
आणू कुठून आता? मी खाल्लं ना आता, मामांना दिलं ना.
नाही नाही, मी तुला सांगितलं त्याला फक्त वरण भातच दे, त्याला बाकी काही देऊ नको.
अहो, म्हातारा माणूस आहे, खाल्लं पिल्लं तर जास्त दिवस टिकतील ते.
हा का?
मग
आणि मी लवकर गेलो तर चालेल, पण तो
नाही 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 नाही, तुम्ही लवकर कसं काय जाणार आहे? तुम्हाला आणते ना आता मी डाळ भात वगैरे पोळी.
नाही ते नको, हट्टी काय पाहिजे.
हा.
यायला खा वाचून खा करता बुवा, माझं खाय ना मग.
नाही, मी गेलो तर चालेल, पण तो तो टिकला पाहिजे.
तुम्हाला चहा आणू का मामा?
नाही, ते दूध होतं ना बाई.
हा, ते
हां, ते मस्त
दे दे.
आणू का?
हा दे दे.
गरम करून दूध आण.
काजू बदामचं पावडर टाकून आणू?
हाय, मग तर जमलंच.
पण तुम्हाला चहा घ्यायचा आहे का?
नाही मला नको, ती याला दे ना.
मग तुम्हाला डाळ भात देऊ का?
याच्या नाड्यात घाल, काय घालायचं घाल एक खट्टी.
तू काय झालं तुम्हाला?
हं, काय नाही बाबा,
हा
त्याला काहीच होणार नाही.
ते तकलीफ होती थोडी.
तो शिरप्याला शिरप्याला तो मोर घालीन, त्याला काहीच होणार नाही.
हा, बरं, मी तुम्हाला ना दूध आणते. हा, बरं, तुम्हाला डाळ भात आणते.
हं, हं.
मला नको.
का बरं?
दे त्याला मावा त्याला दे.
हा, इथं उठ इकडून.
जाऊ द्या अहो मामा, जाऊ द्या, जाऊ, तुमची तब्येत खराब होऊन जाईल. एक तर कसं घर सुनं पडून जाईल. बोलू नका आता मामा ना, काहीच बोलू नका तुम्ही.
हा ना.
नाही नाही, त्याला जगू दे ना, बरेच दिवस जगू दे ना.
हा, आली मी.
त्याच्याशिवाय का काय करायला शोभा आहे का?
दूध आण ग बाई.
नाही पे दूध पे, अजून काय लागेल ते पे.
अरे राम. ए शिरप्या, शिरप्या, जेवला रे?
हा. काय जेवण आहे तो घेतलं मावर दाखव वरवडून दुखण्याच्या नावाखाली.
म्हणजे? अरे माझं जेवण मी केलं, तो काय गेलं तर?
मग तो दुखत दुखत आणि चार पाच भाज्या भाकरी हानी तू.
मग पोटालाच खातो का मी? का काय वापरून देतो ना रे?
नाही नाही, फक्त नाव सांगतो मला दुखत आहे, मला दुखत आहे.
यायचा येडा ते. बरं,
तो खालून दुखत आहे वरून दुखत आहे, हेच काय कळणार नेमकी.
मग त्याला ते लाव ना, मशीन लाव ना कंत पास.
अरे बरोबरच्या म्हातारे कुठं जत्राला जाते, खेत्राला जाते, दिंड्यामध्ये जाते, ज्ञानासारखं करत
अरे
जायचं ना, जायचं ना जत्राला.
तुला माहीत आहे का, त्यांनी त्या कुत्र्या सोना आणल्या ना, त्याच्या याव याव का त्या आपल्या पाय लक्ष्मी.
घ्या मामा, दूध घ्या.
हां हां.
व त्याच्या डायकीत होत
असं काय बोलता तुम्ही, काय माहिती?
नाही होत.
टाच्यात वट वगैरे काय आहे हे बोलणं?
काय झालं?
काय नाही बाबा.
नाही, त्याला काय होणार आहे?
हळू हळू हळू.
त्याला बाया पाहिलं खोका येते.
सुनबाई इथं, बाया नाही इथं. काही पण नका बोलत जा.
हा हा हा, तेच.
त्याला दे, राहिले ते.
हा.
तिकडे कुत्र्याला टाक.
का बरं? अहो, बापाचं आहे ते.
त्याचं उष्ट ते खोका त्याचं उष्ट पिऊ कमी.
मग काय होतंय त्याला?
तू पी, तू पी, तू आले जीव, तू पी.
तुम्ही असं हे करून घ्या, आराम करा आता.
हं? हा, मी आता झोपून घेतो. हो हो हो.
हा, आराम करा. यांचं काही काने म्हणे नका घेऊ तुम्ही.
नाही.
आराम करा.
अय.
अजून काही लागतंय का?
नाही बाबा, काही नाही आता.
मग आराम करा.
हा.
हा.
हात पाय दाबून दे त्याचे.
झोप झापली का मग मला गोळी आणून दे एक.
अंजे,
हा.
हं.
हात पाय दाबून द्यावा तेव्हा त्याला टपकन झोप लाग.
आता हात पाय दाबा. आता तुम्ही ना आड्यात नका शिरा.
नाही, दाब डोकं दाबा, हात पाय दाबा, कंबर दाबा.
हा,
ए
माझ्या ना लय लय उराल तुमचा. काय डोकं दाबा आता? ले बा, दाबते मी पा. हे बा, हे बा, दाबती पा.
ए पुरी नको. ए पुरी.
त्याला दाबलं त्याला लय आतून गोड वाटत.
ए अंजू, अंजू,
मग सासरा आहे तर सासऱ्याचा हात पाय दाबणार आहे, तर मग कोणाचे दाबणार आहे बरं मी?
या पोराला नाही समजणार लहान मोठ्याची सेवा.
हा,
हा, त्यांना तर हेच नाही आहे सेवा करायचं
हां, बरं का.
जाऊन दे दादा, पण तू तू सून शेवाला एक नंबर आहे.
येटन.
ए तुला राहायचं तर राह, नाही तर ढळ बरं इडून काळं
हा,
हा, म्हणजे तुम्हाला दोघांना मोकळं झालं बा.
तोंड कर तिकडं.
म्हणजे काय बोलताय?
आयला अरे शिरप्या.
हात पाय दाबायला,
हं, हं,
हा, काय बोलताय?
हात पाय दाबायला. नाही, काय नाही बोलत,
नीट बोला जरा. मी सुनबाई त्यांची आली, ते माझे सासरे आहे.
नीटच बोलतो. आहे ना सून, आहे ना, आहे ना, आहे ना.
हं.
मग जनाची नाही तर मनाची ठेवा जरा.
नाही, सुनाचा लय जीव सासू, अतिप्रेम.
ए बाय अंजू, पाणी आण वय.
मग आहेच ना मग. हा, बोला ना. पाणी आणू का?
हा, ए पर्या शिरप्या, तू उठ इडून.
हम्म. नाही, उठवतो ना, तुम्हाला अडचण होती का माझी?
नाही नाही, मला ते पैसे दे वय.
हं?
पैसे दे, तिकीट काढून दे एक. चल, मी गावाला जाऊन येतो.
का ना? तू का जा गावाला जातोय बा?
अरे जत्रा आहे पर्या त्र्यंबकेश्वरची आता.
नाही नाही, ये जाऊन तू.
हं? अरे मग काय पाय पाय जाऊ का?
जावा दिंडीमध्ये ट्रॅक्टर जाते आपल्या गावातून मग.
नाही नाही, मला पैसे दे भाड्याला आणि खर्चायला दे 200-400.
हं. हा, ते ट्रॅक्टरवाल्याचे फोन पे मारू देतो, जावा तिथे घ्यावा, काय लागत तुला
घ्या पाणी.
कोण दस पाणी पितो का?
नाईटी पेत पेत जावा. पे तूच पे.
सर का मामा तिकडं.
बाई, मला यात्रेला जायचं आहे आता, तर म्हणलं पैसे दे.
हा हा, यात्रेला चालले तुम्ही?
हां,
मला पण यायचं मग यात्रेला.
खरं?
हा
चाल मग.
अरे एकट्याच्या ना का दर्शन का होतं का पाहून?
मग आपण असं करू, आपले ते पतसंस्थेमध्ये आहे ना 10-5 हजार, त्याच्यातून 4-5 हजार काढी तुम्ही जाऊ.
हा हा हा
हिच्या आईला याच्या कुठं नादी लागत बची हिच्या आईला.
जावा सासर तो नाही माझ्या
हा, चालेल, जाऊन येऊ. हा, आपण
त्याला म्हणा
माझ्या.
जाऊ मग. हा,
तू मर तिकडं राजन दर्यात जाय तिकडं. हां.
चालेल. आणि तुम्ही काय करता मग?
नाही ते मी राहतो, तुम्ही येतच जत्रा करून.
अहो, असं काय बोलताय तुम्ही? पण चला ना.
नाही, पावलं पावलं देऊ तुम्हाला.
हा,
तुम्हाला देऊ पाहू ना तिकडे गेलं.
आम्हाला देव पावल. तुम्ही असल्यावर
माय अडचण आहे तुम्हाला.
ए जाऊ दे बाबा.
बाई पाव कसे बोलता पा मामा.
बर का बाई,
हा.
ते कशाला मी आलो तर दोघं ते सण डोळ्यात कचरा, त्यापेक्षा मीच घरी थांबवतो, या मजा हजर करून.
ये रायवा. शिरप्या अरे <laughs>
बाई ग, तुमच्या तोंडाला काय हाडबीड आहे का?
हं.
का बिन हाडीचं थोबड आहे तुमचं आलं? हा.
खरं नाही.
ती तुझी नाही ना चूक,
मग कोणाची चूक आहे?
माझ्या म्हातारी चूक. माझी म्हातारी लवकर वर गेली ना, तेव्हा हा मोकळा झालाय ना.
हा.
म्हातारी असते तर हा हा बंधनात असता.
पा पा मामा पा.
भाऊ जाऊ का मी?
हं?
जाऊ जाऊ कायमचा जाऊ का?
हं? मोकळ्या मनात जाय बाबा, काय अडचण नाही. तू आलाय मोठा दावा घाली मी.
तू अरे पण ते बॅनर बिनर.
हां. बॅनर पार नाशिकपासून तर सिन्नर पार डुबरवाडी पोत लावू त्यांना.
मी काय म्हणते तुम्हाला, मी काय म्हणून राहिले तुम्हाला, यांचं काही ऐकू नका. आपण काय करू, ते पैसे वगैरे ना ते काढून घेऊ आणि मस्त देवदर्शन करून येऊ.
चालेल चालेल, मी आता पैसे काढून आणतो.
हा. चालेल. हा, तुम्ही पैसे, आता तुम्ही पैसे काढून आणा.
दर हा
हा, आणि मग मी तयारी करते.
लगेच आईला
काय येऊ मी पण पैसे काढायला?
नको नको, मी आणतो आता 2-4 हजार काढून आणतो मग.
हा, येताना आहे ना, येताना मटन बिटन आणा.
हा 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 हा
अर्धा किलो आणा फक्त.
कोणतं आणू?
बकराचा आणा.
बरं
हा, व्यवस्थित जा मग.
हो एकदा आता एवढी सोय असल्यावर काय गाडी बनाट पळती म्हणा.
का येऊ? काय आता?
ते काय नाही, आता सगळं तुमच्या ताब्यात देऊन टाकले ना, आता मा हातात काय रे?
काय काय ताब्यात दिले?
आता चाललं सासरा सून जत्राला, मस्ती जत्रा बित्रा करून न्यावा.
मी तर तुम्हाला बोलली ना चला बुवा असं.
मग तुम्हाला तिकडं मोकळ्या गप्पा करायला भेटतील ना. लोकांना दिंडीमध्ये काय माहिती कोणाचे कोण आहे.
लोकांना दिंडीमध्ये काही माहित नाही. अहो देवाला चाललोय बर का, पापचा विषय नाही तिथं, असं डोक्यात पाप आणू नका.
नाही जा ना. नाही नाही, आमचं काय पाप डोक्यात.
मग देवाला तरी माणसाला नका घाबरू, पण देवाला तर घाबरा.
आणि जे तुला सांगतो जत्राला जायचं नाही,
का बरं नाही जायचं?
नाही जायचं.
सासऱ्यासोबत चालली मी.
जातीन तो एकटा,
हो काही चक्कर बिक्कर आले, धर पडलं म्हातारं तर काय कराल?
त्याच्या वाचून काय देव तिथं काय वाट पाहत नाही बसला.
देवा आपली वाट नाही पाहत, आपण देवाची वाट पाहतो.
हा मग जाय तुझी तू, त्याला आवड आहे देवाची.
तुम्ही सोबत चला ना मग.
कोणाला का नाही ते संग तुमचा तमाशा पाहू पाहू आहे ना, मी चुकून घरी परत येणार नाही, तिकडे औषध पिऊन झोपून घेईन.
तुम्ही म्हणजे काय तमाशे केले बाबा?
हे नाटकं तुम्हाला थांबवता येते का नाही आता शिस्तीत?
आता तुम्ही लय लय उरायला बरं का तुमच्याला, आता लय उरायलं.
हां,
कोणते नाटकाला लावले मी? कोणते नाटक करू राहिले मी?
मला वाढून देत नाही, सासरीला पहिले वाढून देते, मला पाणी पहिले त्याला आंघोळीला पाणी, त्याला मला दूध आणि त्याला दूध आणि मला चहा नाही का?
हा, कोणते नाटक केले? मग म्हातारा 2 दिवस राहिलं टिकलं तर आपल्याला देणं घेणं करणं सारणं होईल घरात.
हा तो का काय कुस्त्या करणार आहे का जाऊन आता नवतर
हा,
ए अरे काय चाललंय? देवाला जायचंय आम्हाला.
या इकडं मामा.
जाय करतो वाटलं तिकडे देवाला जाय नाही तर तिकडे
आले का तुम्ही?
भाऊ ये नावर रे माझ्या, ते तुझ्या नावावर हो तर जग म्हणा पाया पड.
ते आपक येईन मा नाव. तू तू जाणं गरजेचं आहे आता, तुला जाणं गरजेचं आहे.
या इकडं, या इकडं बसा. इथं काय तोंडी लागतात त्यांच्या आल्या. या इकडं बसू द्या.
खाली बस.
ओ बाई ओ, ते पाय.
बऱ्या मला पाडलं रे. हं?
हा खाट आहे ना
यायचा
बाई.
हा खाट मा सासऱ्याने दिले मला, त्याच्याकरता नाही दिले.
कुठं गेला? घ्या, द्या ना दांडा मारा ना एखादी तुम्ही पण.
यायला.
काय ते लोटून दिलं तरी हे करता तुम्ही, एका दांड्यातच खाली पाडायचं त्यांना.
खाली बसायचं. हा खाट आहे ना मा सासऱ्याने दिले मला, मा सासऱ्यानं, मा सासऱ्याने दिले मला.
हं? यायला. जुनी म्हणे भाऊ, माय
बसा इथं बसा, बसू द्या,
खाली बस, खाली बस.
माय मारावर मावशीवर कशी
बसू द्या बोलल्या, बसा.
नाही ते नाही, तिथे चांगले ना, बायको मारा सून उराव
जुनी म्हणे भाऊ.
तुम्ही आता जास्त बोलताय हा? हे काय बोल राहिले तुम्ही असं? हा
तसं
हा.
हाय का तुम्हाला थोडस काही नॉलेज बिलेज भेजा वगैरे? त्या म्हाताऱ्या माणसाला असं बोलताय तर तुम्ही.
मग नाही बरं, तिची काय चूक आहे?
मग
चूक तिची नाही ना.
मग
का पापलाय तो शिरप्या तोंडाला तुझ्या?
नाही आता मी काल बाबलो
हं?
म्हाताऱ्या माणसाला ढकलून दिला, पाडून दिला, थोडस काय आहे का काही?
दिसत ना, दिसतंय नाही त्याला चोळ ना, जसं झेंड झेंडू बाम लावून चोळ.
मग तुम्ही नाही काय असं मांग सरकून झोपा तुम्ही. हे काय करता तुम्हाला बघते मी.
झोप दादा झोप,
हा ते तो दांडा आहे ना डायरेक्ट डोक्यात टाका तुम्ही, तुम्ही घाबरू नका.
हं, हं.
तुझ्या सुनाला काटळ नाही
तुम्ही म्हातारे म्हणून ते तुमच्यावर दामदट्टा करताय.
हा होईल बाबा, मी आहे.
हा
हं, हं.
दे चोळून दे त्याचं कंबर बिंबर
काय हे काय दाबून देते ना, हे काय?
चांगलं दाबून दे ना. तो दाबलं त्याला लय वाढ वाटत.
हा मग गोड वाटेलच ना, माय सासरे आहे ते, ते ते देऊ राहिले ना घरामध्ये, तरच तर खाऊ राहिलो ना. मग आणले का पेन्सिल खातो, आणले का पेन्सिल खातो, मग काय करता मग तुम्ही?
हा नाही तर उपाशी राहिलो असतो आपण. तू इथं होती माझ्या ना,
मग हिंडून फिरून आले का आणले असे ना आता त्यांनी पैसे काढून.
तुझ्या करता ना.
नाही तुम्ही असं वाऱ्याकडे तोंड करणार आहे. आणले का पैसे मामा तुम्ही?
हा ठीक आहे, बंडलच देऊ काय 10,000चा त्याला देऊ.
हा द्या मग त्यांना बंडल.
हं.
नाही तिकडे दे ना, तुझ्या सुनाला दे ना, लाडक्या सुनाला, लाडक्या सुनाला दे.
ए आम्ही पाहून घेऊ. मी बाई आता पुढच्या यात्रेला आपण आहे ना संग जाऊ, पण आता नको, आता मी जाऊन येतो.
हा
हं?
आता तुम्ही चालले का?
हो.
बर सांभाळून जा मग.
पण हिला कर मग का घरी दादा, हिला कर मग घरी.
हं, हं. ज्ञानबा तुकाराम.
हो हिला कर मग का दादा,
करमल करमल. आणि मी काय म्हणते, काही देऊ का तुम्हाला बांधून वगैरे?
ज्ञानबा. हा नको
का बरं?
त्याच्या मग पैसे खाईन तिकडे, त्याला काय.
नको
यांना घेऊन जा मग सोबतीला.
नको, ही खरूच काला बसू काजी तुम्ही. नको नको, चाललो.
पाहिलं का तुमच्यामुळे ते असं वैतागनं चालले पा.
मी काय म्हणतो, तो गेला तर जाऊन ते मी एखादा दुसरा म्हातारा आणून बसून देईन इकडं.
का बरं?
मग त्याला काय म्हाताराच आहे तो.
लाज वाटते का बोलायला?
जीव लावलं तर रानचं बाक,
लाज वाटते तोंडाला ना जरा टाच मारायचं ना. हा हा जीवला तर मग हे तुमचे आहेत ना, तुमचे वडील आहे ना?
जीव लावलं तर रानचं बाकरू जवळ येतं. आणि त्यानं काही नाही केलं माझ्याकरता.
हाय म्हणे याला काय माय माय करता काय नाही म्हणजे हे काय?
सगळं केलं तर त्यांना सुना करता केलं.
आणि तुमच्या करता नाही केलं, सुना करता केलं तर तुम्ही काय वाऱ्याकडे तोंड केले का मग आतापर्यंत?
मा करता मा करता केला घंटे, मा करता केला घंटे त्यांना, दुसरं काही नाही केलं.
हा का वाऱ्याकडे तोंड केले तुम्ही? त्याचा पत्ता खाल्लं नाही तुम्ही.
ते नको डोकं खाऊ, मला वाढून देते का जाऊ मी?
काही वाढून बिडून देणार नाही मी, काही दात देत नाही. देणार होते तुम्हाला आता डाळ भात वगैरे झिंगा बोंबील काय असेल नसेल बनवलेलं देणार होते खायला, पण आता एवढं पण देणार नाही. जा.
ए तू नको एवढं डोकं लावून. मी ठेकेच्या घरी अर्धा किलोमीटर आणून दिले सकाळीच. चालू मी तिकडे जेवायला ठेकेच्या घरी.
कोणाच्या घरी आणून दिले? कोण ठकी आता? थांबा इथं, कोण ठकी? थांबा थांबा. येऊ द्या माणसाला ना आता नाही का कंबरड्याच हेच घालते मी आता. हा काय लावलंय ठकीन ठुकी? हा ते म्हाताऱ्याला सुद्धा घराच्या बाहेर काढून दिलं. येऊ द्या आता घरात, दाखवतीच मी.